सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी येत आहे. मित्रांनो, आजही महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल आणि आणखीनही यापुढच्या काळामध्ये सुद्धा उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचे बाजारभाव सांगत असतो. चला तर जाणून घेऊ 26 जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4108 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 7724 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 1000 क्विंटल. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कराड. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 99 क्विंटल. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 8261 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7000 क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2915 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 19,800 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3605 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मनमाड. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2000 क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3051 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4500 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2501 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3450 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,500 क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3190 रुपये प्रति क्विंटल. यानंतर येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3000 क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2675 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 19 क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल.